जाणून बुजून मुद्दामून हे बोलवून घेतलेलं आहे, कारण त्यांच्या अंगावर मुंडे इतका जोरात पडलाय. नव्वद दिवस तुमच्याकडे फोटो होते, तुम्ही हे फोटो काय बघत बसले होते का? तुम्ही हे फोटो बघत बसले होते का? आणि मग हे सगळं अंगावर यायला नको. सोपा उपाय, हिंदू मुसलमान. आम्हाला काय करायचंय?
आव्हाड साहेब, मला सांगा, राज्याच्या मुख्यमंत्र्यांना रोज राज्याच्या मुख्यमंत्र्यांना रोज वेगवेगळ्या संवेदनशील गोष्टींचं ब्रीफिंग केलं जातं. ही एक प्रशासनाची पद्धत आहे.
अहो,
या फोटोंबद्दल त्यांना माहिती होतं का देवेंद्र फडणवीसांना?
चार्जशीट तयार होताना हे चार्जशीट मधले फोटो आहेत. चार्जशीट मध्ये सगळे पेनड्राईव्ह आहेत, सगळे व्हिडिओज आहेत. हे मंत्रालयातल्या ज्येष्ठ मंत्र्यांना माहित नाही, त्यांच्या त्यांना विश्वासात घेतलं गेलं नाही, असं कधी झालंय काय? कुठलेही चार्जशीट आणि कुठलाही दाखला जो कोर्टात दिला जातो तो सरकारच्या वतीने अधिकारी देतात. It is on behalf of the government. गव्हर्नमेंटला माहित नाही असं कसं होऊ शकतं? आणि मग एवढ्या निर्दयी हत्येचे फोटो हातात असताना तुम्ही त्यांच्याबरोबर कॅबिनेटमध्ये चहा, वडे, समोसे, खिचडी हे सगळं खाता. अरे एवढ्या निर्दयी, एवढ्या क्रूर हत्या झाल्या असताना तुम्ही त्याच्यावर बसू कसे शकले? तुम्ही महाराष्ट्राची द्रोह केलाय, महाराष्ट्रापासून हे फोटो लपवून ठेवले आणि आता जेव्हा तुमच्या लक्षात आलं की हे फोटो आपल्या अंगावर येणार तेव्हा राजीनामा झाला. आणि त्या राजीनामाचं गांभीर्य महारा तुम्ही किती प्रयत्न केला तरी आता हा चिकटलेला डाग निघू शकत नाही. जो बूंद से गई वो हौद से नहीं आएगी. दुसरी गोष्ट, हे जाणून बुजून कोणाला तरी सांगायचं की तुम बात करो औरंगजेब के बारे में, मग सभागृहात आणायचं. हे नाटकं बंद करा हो, बंद करा ही नाटकं. औरंगजेबाबद्दल स्तुती सुमन गाणारा माणूस महाराष्ट्रात नाही, हिंदू अथवा अथवा मुसलमान. आमचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांचा अपमान होतोय, इंद्रजित सावंतांना धमकी दिली जाते, कुठे आहे तुम्ही? ते कोरटकरला पोलीस संरक्षण देता, काढा पोलीस संरक्षण आणि फिरू द्या त्याला एकट्याला, आम्ही बघतो काय करायचं ते.
प्रशांत कोरटकरला अकरा दिवसातच जामीन देण्यात आला आणि त्यानंतर
सीएम सीएम सर, ह्या धनंजय मुंडेच्या राजीनामा सीएम सरांनी याला यापूर्वी देखील दोन वेळा राजीनामा देण्यासाठी सांगितलं होतं, मात्र अजित पवार आणि त्यांच्या मंत्र्यांनी हे ऐकलं नाही.
मी नाही रे बाबा सीएम. आम्हाला असं आहे की शेवटी सीएम is the boss.
Awhad साहेब, या राजीनाम्याची चर्चा करण्यासाठी उपमुख्यमंत्री देव उपमुख्यमंत्र्यांच्या देवगिरीवर जाऊन ही चर्चा झालेली आहे. एकूणच सगळं कॅज्युअली घेतलं गेलं का या राजीनाम्याच्या संदर्भात?
मला हेच कळत नाही की हे म्हणजे त्यांच्या घरी जाण्याचं कारण काय?
का अजितदादा आग्रही होते राजीनामा घेणारच नाही म्हणून? हे काही काय महाराष्ट्राला कळणार नाही, हे आतल्या गोष्टी आहेत. पण प्रश्न आहे की ऐंशी नव्वद दिवस हे फोटो सगळ्यांना माहिती होते मंत्रिमंडळातल्या. मग तुम्ही या मंत्रिमंडळातल्या फोटो माहीत असणाऱ्यांना विचारतो, तुम्हाला हृदय नाहीये का? इथे हृदयाच्या जागी दगड ठेवलाय का? अरे त्याच्या मुलाबाळांचा तरी विचार करा. आणि आता महादेव मुंडेची बायको बसली उपोषणाला, तिला तरी न्याय द्या. रामकृष्ण बांगरांना बोलवून घ्या, त्याला न्याय द्या. किशोर फडच्या आई वडिलांना बोलवून घ्या, त्याला न्याय द्या. बापू अंधाळेच्या मर्डर केसमध्ये न्याय द्या. अशा मी पंधरा मर्डर केस संध्याकाळपर्यंत देतो आणि मी अपील करतो गव्हर्नमेंटला की तुम्ही हे गुन्हे दाखल करा आणि न्याय द्या.
हिंदीमध्ये हिंदीमध्ये बऱ्याच बऱ्याच बिनचूक माहिती असते. कृष्णा आंधळे जिवंत आहे की त्याचा
कृष्णा आंधळे जिवंत नाही, त्याचा मर्डर झालेला आहे.